अखेर त्याचं आगमन झालंय. लवकरच महाराष्ट्रात त्याचं आगमन होणार आहे. यावर्षीच्या असह्य उकाड्यामुळे त्याची आतुरतेनं वाट पाहिली जात होती, तो म्हणजे मान्सून. वेळापत्रकाच्या 2 दिवस आधीच केरळमध्ये दाखल झालाय, तर 6 जूनपासून तळ कोकणात मौसमी पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. आत्तापर्यंत तरी मान्सूनच्या वाटचालीत कोणतंही विघ्न आलेलं नाही. त्यामुळे यावर्षी 10 जूनपर्यंत मान्सून महाराष्ट्र व्यापेल असा अंदाज आहे.
यंदा संपूर्ण देशात सरासरीपेक्षा अधिक म्हणजे 106% पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. यावर्षी उन्हाळ्याचा अक्षरशः कहर होता. Kolhapur आतही सरासरी तापमान 38 अंशांवर होतं, तर राज्यात अनेक ठिकाणी तापमानाचा पारा 45 अंशांपर्यंत गेला होता. त्यामुळं सगळेच जण पावसाची आतुरतेनं वाट पाहत होते. अशावेळी मान्सूननं खुशखबर दिली आहे. यावर्षी केरळमध्ये मान्सूनचं आगमन वेळेपूर्वीच झालंय. दरवर्षी साधारण 1 जून रोजी मान्सून केरळमध्ये दाखल होतो, पण यंदा 30 मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल झाला. ईशान्य भारतातील नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा, मेघालय यासह अरुणाचल प्रदेश, आसाम, लक्षद्वीप इथं मोसमी पाऊस सक्रिय झालाय. तर दक्षिण भारतात पुढील 2 तासात मोसमी पावसाला सुरुवात होईल असा अंदाज आहे. यावर्षी कोणत्याही अडथळ्याविना मान्सूनचा प्रवास सुकर झाला. त्यामुळे 6 जूनपर्यंत तळ कोकणात मोसमी पाऊस सुरू होईल आणि 10 जूनपर्यंत मान्सून महाराष्ट्र व्यापेल अशी चिन्ह आहेत. त्यामुळे राजस्थान, दिल्लीसह उत्तर भारतातील उष्णतेच्या असह्य झळा पुढील 2 दिवसात कमी होतील अशीही शक्यता आहे. एकूणच यावर्षी मान्सूनमुळे निसर्ग आणि माणूस सुखावेल अशी आशा करायला हरकत नाही.